नमस्कार पशुपालक मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या बाळासाहेब दुधाळ या यूट्यूब चॅनलवरती. तर हा आहे आपला प्युअर देशी गावरान शेळीपालन आणि कुक्कुटपालन अर्धबंदिस्त शेळीपालनचा हा फार्म. तर आपण पाहू शकता हा फार्म आहे आपला हिवरशिंगा या गावी. तर आपण पाहत आहात बाळासाहेब दुधाळ हे यूट्यूब चॅनल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण आपल्या चॅनलवरती अशीच नवनवीन पशुपालकाची माहिती घेऊन येत असतो. तर हा शेळीपालनचा हा व्यवसाय आहे आपला स्वतःचा. तर आपण पाहू शकता आपण त्यासोबत गावरान कुक्कुटपालनही केलेलं आहे. तर आपण पहा यामध्ये गावरान जातीच्या काही कोंबड्या आहेत व कावेरी जातीच्या तसेच पाथर्डी आर आर म्हणून ते पण आपण पाहू शकता. तर हा आपला फार्म यामध्येच आपण कोंबड्या सोडलेल्या आहेत, जेणेकरून जे शेळ्यांचं वेस्टेज पडलेलं असतं तर त्या वेस्टेज खाद्यापासून या कोंबड्याचं पोट भरलं जातं आणि कुठलाही झिरो बजेट असा खर्च आहे यांना, तर या खाद्यावरच या कोंबड्याचंही पोट भरलं जातं आणि त्यासोबत आपल्याला दोन पैसेही मिळतात. तर पहा हे आपलं शेळीपालनाचा हा फार्म आणि ह्या आपल्या आहेत सर्व ह्या गावरान शेळ्या आहेत. जवळपास लहान मोठ्या अशा ह्या आपल्या बारा शेळ्या आहेत. तर आपण पाहत आहात हे आपलं छोटंसं फार्म आहे आपल्या गावी आणि त्यासोबत आपण हे कुक्कुटपालनही केलं आहे. तर आपणही असं कुक्कुटपालन किंवा शेळीपालन करू इच्छित आहात तर संपूर्ण माहिती घेऊनच आपण या क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजे. आपणही सुरुवातीला दोन शेळ्यापासूनच सुरुवात केली होती. दोनच्या चार, चारच्या सहा अशा आपल्या शेळ्या वाढत गेल्या आणि आता तब्बल जवळपास बारा मोठ्या शेळ्या झालेल्या आहेत. तर आपण पहा ह्या आपल्या आहेत शेळ्या. यामध्ये चार मोठ्या शेळ्या ह्या गाभण्या आहेत व बाकी शेळ्या काही येलेल्या आहेत, तर काही छोटी छोटी पिल्ले आहेत आपण पहा. आणि ह्या आपल्या गावरान ह्या कोंबड्या आपण पहा मस्त फ्रेशमध्ये या वातावरणामध्ये या कोंबड्या मुक्तविहार करत असतात आणि त्यामुळं यांची तब्येत ही चांगली राहते आणि या कोंबड्या मांसासाठी जास्त ताज्यातवान्या दिसतात. तर पहा आणि यांना आपण खाद्य म्हणून आपल्या घरची बाजरी, ज्वारी, गहू तसेच कुपनचे तांदूळ आपण यांना टाकत असतो. आणि आपल्या शेतामधील भाजीपाला जसे की पालक आणि इतर जे भाजीपाला असतो त टमाटे वगैरे आपण ते टाकत असतो त्या कोंबड्यांना. आणि आपण पहा इथं आपण या शेळ्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे. या आपल्या फार्मवरती ज्यावेळेस कुणी नसन त्यावेळेस शेळ्या ऑटोमॅटिक पाणी पितात. तर आणि पूर्ण शेळ्या ह्या या फार्ममध्ये दिवसभर अशा मोकळ्या असतात पहा आपण. आणि कोंबड्या पण संपूर्ण अशा मोकळ्या सोडलेल्या असतात दिवसभर. या कोंबड्या हे पडलेलं जे असतं लेंडी वगैरे, ते लेंडी फोडून त्यामध्ये जे धान्य निघतं तर ते धान्य खाऊन पोट भरतात. आणि हा आहे आपल्या फार्मचा हा बकरा आपण पाहू शकता. ब्रीडिंगसाठी हा बकरा आपण ठेवलेला आहे. आणि आपल्या ह्या शेळ्या तर पहा, आपल्या ह्या गावरान संपूर्ण ह्या गावरान जातीच्या शेळ्या आहेत. आपण यामध्ये कुठलीही जातीवंत विदेशी शेळी ठेवलेली नाही, कारण त्या शेळ्या आपल्या वातावरणामध्ये सूट होत नाहीत, त्यांना जास्त मर असती. त्यामुळे आपण हा छोटा व्यवसाय चालू केलेला आहे. तर हा आमचा छोटा व्यवसाय आपल्याला कसा वाटतोय तर कमेंट करून जरूर कळवा. आणि यांना आपण खायला सध्या बोरीचा पाला टाकलेला आहे. आणि यांचं दिवसभराचं नियोजन असतं. सकाळी ह्यांना आपला घरचा घरगुती हिरवा चारा असतो, घास, दुपारी थोडं मारियल आणि कधी जर वेळ भेटला तर असं हा शेळ्या अर्धबंदिस्त शेळीपालन असल्याकारणाने अशा सोडल्या जातात अर्धासा तास आणि आपल्या फार्मच्या जवळच सोडल्या जातात, कुठं लांब दूरवर या नेल्या जात नाहीत. तर पहा, आपणही असा व्यवसाय करू शकता. याला जास्त कुठला खर्चही नाही आणि जास्त शेडलाही आपण खर्च केलेला नाही. आपण पाहत आहात आमचं शेड फार्मचं. आणि या शेळ्याला जास्त असं आपल्याला खाद्य लागत नाही किंवा दिवसभर चारून आणायची गरज नाही. जेवढा चारा आपण घरी देतो आणि थोडं पाय मोकळं होण्यासाठी असं अर्धासा तास त्यांना फिरवलं जातं. तर पहा, या आपल्या आहेत फार्मच्या ह्या शेळ्या संपूर्ण गावरान जातीच्या आहेत. तुम्हाला इथं दुसरी शेळी दिसणार नाही. तर पहा कशा आहेत आमच्या शेळ्या. आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहण्यासाठी ती शेवट साईडची जी बेल असते त्यालाही प्रेस करा, कारण लवकरात आपल्याला नोटिफिकेशन मिळेल आणि त्याद्वारे आपण माझे व्हिडिओ पाहू शकता. तर पहा, हे आपलं फार्म आणि ह्या शेळ्या थोड्या वेळ चारल्या की आतमध्ये सोडायच्या. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.